Mumbai महानगरपालिकेच्या पी साउथ गोरेगाव पश्चिम विभागामार्फत रेल्वे स्टेशन परिसरात व महापालिकेच्या आजूबाजू परिसरातील वाढणाऱ्या अतिक्रमणांवर कारवाई करणार का? नागरिकांचा सवाल. मुंबई पालिकेच्या गोरेगाव पश्चिम येथील पी साउथ विभाग अंतर्गत येत असलेल्या ललित बार समोरील फुटपाथवरील व स्टेशन परिसरातील दोन्ही रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणधारकांनी 10 बाय 10चे मंडप लावून व्यवसाय थाटले. याबाबत स्थानिक नागरिक वारंवार महापालिकेला तक्रार करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई महापालिकेकडून केली जात नाहीये, असा आरोप लोकसेवा युथ फाउंडेशनचे सदस्य कलाम हुसेन यांनी केलाय. सहाय्यक आयुक्तपदी प्रभारी संजय जाधव विराजमान झाल्यापासून ते आजपर्यंत अतिक्रमणधारकांचे फावले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. अतिक्रमण विभागाचे बाळासाहेब सानप व सहाय्यक आयुक्त संजय जाधव हे एकमेकांकडे अंगुली निर्देश करीत आहे. मात्र तक्रारदारांची तक्रार निकाली काढली जात नसून यामध्ये कुठेतरी अतिक्रमणधारक आणि अधिकारी यांच्यामध्ये आर्थिक संबंध असल्याचं तक्रारदाराने सांगितलंय. त्यामुळेच यांच्यावर कारवाई केली जात नाहीये. नागरिकांना स्टेशनकडे जाताना ललित बार समोरील अनधिकृत फेरीवाल्यांमुळे वाहतूक कोंडी होते. पायी चालणाऱ्या नागरिकांना वाहनांचा धक्का लागतो. ज्येष्ठ नागरिकांना व शाळकरी मुलांना पायी चालताना खूप त्रास होतो. धक्का लागून खाली पडतात, दुखापत होते. यासाठी अनधिकृत फेरीवाल्यांवर, अतिक्रमण धारकांवर कारवाई करण्यासंदर्भात महापालिका आयुक्तांनी स्पष्ट आदेश काढलेले असताना देखील महापालिका आयुक्तांच्या आदेशाला पी साउथ विभागाकडून केराची टोपली दाखवली जात असल्याचं दिसून येत आहे. या रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांना पी साउथ विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय जाधव, अतिक्रमण विभागाचे बाळासाहेब सानप तसेच संबंधित अनुज्ञप्ती विभागाचे निरीक्षक यांनी कुठल्या आधारावर अतिक्रमणधारकांना अतिक्रमण करण्यास मंजुरी देत याबाबत नागरिकांनी विचारणा केली आहे. ललित बार परिसर, रेल्वे स्टेशन परिसर आणि मुंबई महापालिकेचे पी साउथ विभाग कार्यालय हे एकदम जवळजवळ असून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांकडून केली जात नसल्याचं नागरिकांनी सांगितलंय. याबाबत लोकसेवा युथ फाउंडेशनचे कलाम हुसेन यांनी या परिसरातील अतिक्रमणधारकांवर कारवाई न झाल्यास लवकरच महापालिका कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असे सांगितलंय व होणाऱ्या परिणामास संबंधित अधिकारी हे जबाबदार असतील असे यावेळी सांगितलंय. Bureau report, Lok Rajkaran, Goregaon, Mumbai.